मंडळी नमस्कार. तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण मराठवाड्यात, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात आणि या सिल्लोड शहराच्या अनेक भागात अवकाळी पावसानं आणि ढगफुटी सदृश्य पावसानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान केलेलं आहे. काही ठिकाणी तर शेतकऱ्यांच्या जमिनीच या ठिकाणी वाहून गेलेल्या आहेत, जमिनीला अक्षरशः माती या ठिकाणी राहिलेली नाही. एवढंच नाही तर अनेक भागात शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक देखील वाहून गेलेलं आहे. हे नुसतं पीक वाहून गेलेलं नाही तर एका शेतकऱ्याच्या मुलाची या ठिकाणी शाळेसाठी जमा केलेली ती फी वाहून गेलेली आहे. एवढंच नाही तर कुण्या शेतकऱ्यानं समोर त्याच्या मुलीचं लग्न आहे, मुलाचं लग्न आहे, या लग्नासाठी केलेली तयारी या ठिकाणी वाहून गेलेली आहे. एवढंच नाही तर त्याच्या डोक्यावरती असलेला कर्जाचा डोंगर आणि ते कर्ज फेडण्यासाठी त्यानं केलेली ही पूर्वतयारी या ठिकाणी वाहून गेलेली आहे. मंडळी, या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहे. या ठिकाणी जगावं की मरावं हा प्रश्न त्याच्या पुढे उभा राहिलेला आहे. आसमानी संकटानं तो या ठिकाणी परेशान झालेला आहे आणि अशा वेळेस खऱ्या अर्थानं शासनाचे या ठिकाणी जबाबदारी असते की या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं. निवडणुका आल्या की मोठमोठ्या या ठिकाणी घोषणा केल्या जातात, या ठिकाणी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मोठमोठ्या घोषणा त्या ठिकाणी समाविष्ट केल्या जातात, परंतु निवडून आल्यानंतर त्या घोषणांचा कुठेतरी विसर पडताना आपण या ठिकाणी पाहतो. या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आहे आणि हे अश्रू या ठिकाणी अनेक काही या ठिकाणी सांगून जातात. याच मुद्द्यावरती संपूर्ण महाराष्ट्रात विविध आंदोलनामुळे परिचित असलेले सरपंच मंगेश साबळे या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय, त्याच्या प्रश्नांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. शेतकरी जो संकटात आहे या संकटात कुठेतरी त्याला आधार मिळाला पाहिजे, यासाठी या सिल्लोड शहरामध्ये सरपंच मंगेश साबळे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आजचा उपोषणाचा हा पाचवा दिवस आहे. अक्षरशः पोटात अन्नाचा कण देखील नाही, पण कुठेतरी या बळीराजाला, जो बळीराजा या देशाची अर्थव्यवस्था समजला जातो, त्या बळीराजाला या ठिकाणी आधार मिळाला पाहिजे म्हणून सरपंच मंगेश साबळे या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांची बोलण्याची परिस्थिती देखील नाही, परंतु या शासनापर्यंत या शेतकऱ्यांचा आवाज कुठेतरी पोहोचला पाहिजे यासाठी आपण त्यांच्यासोबत बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. दादा, या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यात असेल आणि या सिल्लोड शहरात असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आता जगावं की मरावं हा प्रश्न या ठिकाणी त्यांच्या पुढे आहे. अशा परिस्थितीत या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी तुम्ही उपोषण करता आहात, काय सांगाल?
माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आमच्या या आंदोलनाकडे लक्ष द्यावं व शेतकऱ्यांना न्याय या ठिकाणी मिळवून द्यावा. व तसेच सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, सिल्लोड असेल, इथं भोकरदन असेल, फुलंब्री असेल, कन्नड असेल, सोयगाव असेल, भोकरदन जाफराबाद असेल किंवा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील शेतकरी असेल, आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावं, जेणेकरून शासन आपला आवाज खंबीरपणे या ठिकाणी ऐकून घेईल.
या ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलनात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील व्हावं असंच या उपोषणाच्या माध्यमातून सरपंच मंगेश साबळे सांगतायत. भाऊ, या ठिकाणी जी काही पीक विमा योजना होती या पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कुठेतरी मदत मिळायची. आता त्याचे नॉर्म्स, त्याचे जे काही निकष आहे ते आता बदलण्यात आलेले आहेत. एक रुपयात पीक विमा सुद्धा आता शेतकऱ्यांना मिळत नाही, तर ते झालं. परत आता एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एवढं नुकसान झालेलं असताना देखील त्या पीक विम्याचा कुठेही शेतकऱ्यांना फायदा होताना पाहायला मिळत नाही. कारण आता कापणी पूर्व जे काही आहे त्या निकषावरच या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे आणि आता या नुकसान झालेलं असताना कुठली मदत मिळणार नाही. जी काही पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा या ठिकाणी तात्काळ शेतकऱ्याला मिळायचा तो सुद्धा मिळाला नाही. त्यामुळे पीक विमा हा जो काही आहे या कंपन्या ज्या आहेत हे यांचं गबाळ भरण्याचं काम करतायत का?
शासनाला विनंती आहे, सरसकट एकरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे. जसं निवडणुकीमध्ये आपण आश्वासन दिलं होतं की एक रुपयामध्ये पीक विमा देऊ, तो देखील पूर्ववत करावा व सरसकट कर्जमाफी करावी, ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी या नुकसान भरपाईच्या माध्यमातून शासनाने स-, शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजाराची तात्काळ या ठिकाणी मदत द्यावी हीच मागणी या ठिकाणी सरपंच मंगेश साबळे या ठिकाणी करताना दिसत आहेत. काही प्रमुख मागण्या कोणत्या आहेत त्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत या बॅनरच्या माध्यमातून. त्या प्रमुख मागण्या ज्या आहेत त्यांनी या ठिकाणी मागितलेल्या आहेत. त्यामध्ये ढगफुटी झाल्यामुळे दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार सरसकट मदत द्यावी अशा पद्धतीची त्यांची पहिली मागणी आहे. त्यानंतर सरसकट कर्जमाफी तात्काळ करावी. जो काही निवडणुकीच्या अगोदर सातबारा कोरा करू सातबारा कोरा करू अशा घोषणा यांनी दिल्या होत्या आणि आता सत्तेत आल्यानंतर त्या घोषणांचा कुठेतरी विसर पडलेला आहे. त्या घोषणांची आठवण देखील मंगेश साबळे यांच्या माध्यमातून या बॅनरच्या माध्यमातून या मागणीच्या माध्यमातून या ठिकाणी करून दिली जाते आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली आहे त्यांना एकरी एक लाख रुपये मदत जाहीर करावी. यानंतर जनावरे वाहून गेले असतील त्यांना पन्नास हजार रुपये मदत द्यावी. त्यानंतर रंग रब्बी हंगामातील बी बियाणे खते मोफत उपलब्ध करून द्यावेत. शेतकऱ्यांचे घरगुती वीज बिल वर्ष एक वर्षासाठी माफ करावेत. अशा तब्बल अठरा शेतकऱ्यांच्या मागण्या या उपोषणाच्या माध्यमातून मंगेश साबळे या ठिकाणी शासन दरबारी मांडतायत. आता शासन याकडे कशा पद्धतीने लक्ष देतं हे आगामी काळात पाहणं महत्त्वाचं आहे. या उपोषणाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्त हाक सरपंच मंगेश साबळे यांनी दिलेली आहे की या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्ही पाठिंबा द्या, जेणेकरून आपल्या मागण्या, आपला आवाज हा शासन दरबारापर्यंत या ठिकाणी पोहोचला पाहिजे.